शेतकरी मित्रांनो, यावर्षी नवीन प्रॉब्लेम चालू झाला आहे. या डिसेंबर महिन्यामध्ये जे अडीच तीन महिन्याचे जे प्लॉट आहेत ते पिवळे पडायला लागलेत, भरणी केलेले प्लॉटसुद्धा पिवळे पडायला लागले, पानाच्या कडा वाळायला लागलेत. सरासरी जर बघितला तर खोडवा खोडवा उगवणीसाठी वेळ व्हायला लागला आहे. लागवड केलेली, कांडी लागवड केलेली तीसुद्धा उगवायला फार वेळ लागायला लागला आहे. जी हे खोडवा उगवलेला आहे किंवा रोप लागवड केले त्यांच्या पानाच्या कडा गुलाबी पडायला लागले. हे कशामुळे होतं? या वर्षीची जाणव या वर्षी होणारी थंडी, या वर्षीची जी थंडी आहे ती पंधराच्या खाली आले. सरासरी जर काढलं तर आठ ते बाराच्या आसपासच टेम्परेचर आहे आणि त्याच्यामुळं झाडाची जी मातीमध्ये काम करण्याची मुवमेंट असते ती कमी व्हायला लागली. झाडाच्या मुळ्या आकुंचन पावले जातात. झाडाच्या मुळ्या आकुंचन पावल्यामुळं झाडाचे जे अन्नद्रव्यांचे सर्क्युलेशन आहे, अन्नद्रव्य अपटेक केली जातात, ते कमी होतं आणि कमी झाल्यामुळं झाडाचे डेव्हलपमेंट पुढं कमी व्हायला लागले. सरासरी या वातावरणात जर बघितला तर झाड सरासरी तीन ते चार तासच काम करतं आणि तीन ते चार तास काम केल्यामुळं झाडामध्ये जे रजिस्ट्रेशन पॉवर डेव्हलप व्हायला पाहिजे ते कमी प्रमाणात होते. त्याच्यामुळं झाडावर रोग आणि किडीचा अटॅक जास्त वाढतो. कोणते रोग वाढतात तर तांबेरासारखे रोग वाढतात, किडीमध्ये पांढरे मासे थ्रिप्ससारखे अटॅक वाढायला चालू होतात, लोकरी माव्यासारखे कीड वाढायला लागले. तर याच्यामध्ये आत्ता सध्या अजून एक प्रॉब्लेम असा जाणवतो की हे बघा, ह्या पानांच्या पुढच्या बाजूला किंवा पाठीमागच्या पान बाजूला असे पांढरेसारखे पांढरे पांढरे हे जाणवतात, म्हणजे रॅशेस जाणवतात. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला वाटतं कोणत्या तर अन्नद्रव्यांची डेफिशियन्सी आहे. नाही शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी जे थंडीमुळे ह्या प्रकारे अशा प्रकारे दिसायला लागले. हे जोपर्यंत पंधरा डिग्री सेल्सिअसच्या तापमानच्या आसपास येत नाही आणि याच्यामध्ये झाड सर्वाईव्ह होत नाही, त्याची रूटची डेव्हलपमेंट स्पीडमध्ये वाढत नाही, अन्नद्रव्यांची अपटेक प्रोसिजर जोपर्यंत स्पीडमध्ये वाढत नाही तोपर्यंत झाड त्या मुवमेंटला किंवा ती रिकव्हरी स्पीडमध्ये करत नाही. ही माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.